तो पहा विठेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. आज रेवाला ना खरं तर बरं नाहीये, सर्दी खोकला आहे, थोडासा तापू पण आला होता आम्हाला. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. होम मेकर विदू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. सर्वप्रथम सर्वांना sankranti च्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांची तयारी झालीच असेल आता sankranti ची. भोगी पण खूप छान साजरी झाली असेल सगळीकडे. आणि नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर हा पहिला सण आहे सुवासिनींचा आपला, त्यामुळे आज सुवासिनी छान नटून थटून बसल्या असतील. सण आहे तो प्रत्येक ठिकाणी आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. माझ्या काही पंजाबी मैत्रिणी असतील तर त्यांच्याकडे लोहरी साजरी करतात, काही तमिळ मैत्रिणी असतील तर त्यांच्याकडे पोंगल म्हणून साजरा करतात. त्यांच्यासाठी तर हे नवीन वर्ष असतं पोंगल म्हणजे. तर असे वेगवेगळ्या प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत. आता सगळी नावं घेत बसले ना तर व्हिडिओ खूपच मोठा होऊन जाईल. रेवाला पण सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत बरं का. कशी छान छान आवरलंय ना मी तिला. तर आज रेवाला ना खरं तर बरं नाहीये, सर्दी खोकला आहे, थोडासा तापू पण आला होता आम्हाला. त्यामुळे आमचं ना काम स्लो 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 झालं सगळं, है ना बेटा, है ना. तर रेवा ना आंघोळ करायला आधी तयार नव्हती, मग तिला गोड गोड बोलून मी छान छान आंघोळ घातली, नाव घातली ना, छान छान नाव घातलं. मग रेवा चंबू बांधायला तयार नव्हती, तिला केश नको ओढायला पाहिजे, मग त्यामुळे तिला छान तेल लावून मी क्लिप लावला आहे ना, है ना. आणि आता रेवाला मस्त हळदी कुंकू लावलं, छान हस, छान हस. आता ऐक ना, मकर sankranti च्या शुभेच्छा म्हण सर्वांना, म्हण ना sankranti च्या, म्हण ना, छान छान म्हणणार सगळे कमेंटमध्ये, रेवाला छान म्हणणार सर्वांना, म्हण ना बाळा. नाही मूड तुझा नाहीये, ठीक, बरं नाही वाटत आहे आज तिला, नाही तर ती बोलली असती आहे ना. इथे बसून राहा, तिला व्हिडिओमध्ये दिसायचं आहे आपण. आणि सर्वांनी सांगा बरं का रेवा कशी छान छान दिसते ते, आहे ना. सगळं आवरून झालेलं आहे घरातलं. आणि तर आज सकाळी टिफिनसाठी मसाला डोसा दिला होता आणि आमच्यासाठी पण तोच झाला. आणि संध्याकाळी आज करणार आहे तिळगुळाच्या पोळ्या. तर आणि आता मी सुगड पूजनाची तयारी करते आहे. तर चला पटपट आता सुरुवात करते. हे बघा, आमच्याकडे असे 5 सुगड घेतात. तर शक्यतो काळ्या रंगाचे सुगड मी घेत नाही, पण असं काही नाही, काळ्या लाल कोणत्याही रंगाचे सुगड घेतले तरी चालतात. आणि इथे बघा ऋषिकेशने काय उद्योग केलाय, तर तांदूळ ठेवले होते त्याच्यावरती. तर हे सुगड आहेत ना मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि रेवा माझ्या पदरासोबत खेळते आहे ना. आणि आता याला मी सगळ्यात पहिल्यांदा याला हळद आणि कुंकू लावणार आहे.
तर प्रत्येकाकडे हे सुगड पूजनाची पद्धत ना वेगळी असते. आता आम्ही तर साऊथ इंडियन आहे, तर त्याच्यामुळे आमच्याकडे ही पद्धत नव्हती, पण माझी आई हे करायची आणि आमच्याकडे बाकी गौरीचा वौसा किंवा असं काही नसतं यांच्याकडे. तर शक्यतो आपले महाराष्ट्रीयन सणांमध्ये बऱ्याच काही गोष्टी नसतात, पण तरीसुद्धा मी हे आनंदाने करते, कारण आईसोबत मी हे करत आले होते. सगळीकडे हळदी कुंकू लावून झालेलं आहे. तर आता याला मी इथे आधी बांधायला घेते आहे. तर एक आपण किनार ठेवायची इथे आणि त्यानंतर असं गोल फिरवायचं 7 वेळा. 1 2 3 4 5 6 7 आणि इथे असा हा असं मी कट करून घेते. त्याचप्रमाणे जे काही फळं मिळतील ना, आता शक्यतो आहे ना जे काही आपल्याला उपलब्ध मिळेल ना सहज ते सगळं याच्यामध्ये मी घातलेलं आहे. आणि इथे वाटीमध्ये मी तीळ तांदूळ वगैरे सगळं घेतलेलं आहे. बेटा सांडू नको. तर तीळ तांदूळ रेवा आणि ऋषिकेशने खेळून खेळून बघा कसं केलेलं आहे. तर हे व्यवस्थित भरपूर भरायचे. हा हा बास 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 असं भरून इथे ठेवून द्यायचं. तर शक्यतो इथे ना पावटा वगैरे ना अख्खा असं घ्यायचं असतं, पण रेवा ऋषिकेशने काल सोलताना सगळंच सोलून टाकला, तर त्याच्यामुळे मला असे हे दाणे घालावे लागत आहेत. हे मी एका साईडला ठेवून देते. तर आता इथे देवाजवळ जी बाजूला जागा आहे ना तिथेच मी या सर्व सुगडांची पूजा करणार आहे. ओम श्री गणेशाय नमः. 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 सर्व सुगड जे आहेत त्यांना हळद कुंकू व्हायचं पुन्हा एकदा. तसंच स्वतःलाही हळद कुंकू लावून घ्यायचं. नंतर इथे तुळशी पात्र वाहायचं. इथे मी आता दीप प्रज्वलित करते. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
जो काही आपला नैवेद्य असेल तो आपण ठेवू शकतो. आणि आमच्याकडे इथे तिळाचे लाडू ठेवतात म्हणून मी लाडू ठेवते आहे. त्यानंतर काही ठिकाणी हे जे वाण आहे ना ते झाकून ठेवतात, ती तशी पद्धत नाही आहे, पण बाहेर जेव्हा आपण वाण घेऊन जातो तेव्हा आम्ही झाकूनच नेतो ते. पण असं घरी वाहून काही जणांकडे भोगीलाही पूजा करतात, तर भोगीला ते वाण असं झाकून ठेवतात. तर प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते, त्याप्रमाणे त्यांनी करावं. आता सर्वात पहिल्यांदा हे वाण मी घेते आहे. सीताबाईचा वौसा जन्मोजन्मी वौसा, सीताबाईचा वौसा जन्मोजन्मी वौसा. सीताबाईचा वौसा जन्मोजन्मी वौसा, सीताबाईचा वौसा जन्मोजन्मी वौसा. तर आता देवाला वाणवसा करून झालेला आहे. आता मी तुळशीला वाणवसा करते आहे. सीताबाईचा वौसा जन्मोजन्मी वौसा, सीताबाईचा वौसा जन्मोजन्मी वौसा, सीताबाईचा वौसा जन्मोजन्मी वौसा. तर देवाला आणि तुळशीला वाण देऊन झालेलं आहे माझं. तर आता मी निघते आहे देवळामध्ये आणि तिकडे वाणवसा करणार आहे. आमच्या इथे जवळच देवीचं देऊळ आहे, तिथेच मी वाणवसा करते. खरं तर विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये वाणवसा केला तर जास्त चांगलं, पण इथे विठ्ठलाचं जे मंदिर आहे ते मी मागच्या हरिनाम सप्ताहामध्ये तुम्हाला दाखवलं होतं. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल ना तर नक्की पहा. तर ते खूप अतिशय सुंदर मंदिर आहे, फक्त ते इथून थोडंसं अंतरावर आहे. देवाला आता बरं नाही आहे तर एवढं लांब जाणं आता शक्य नाही आहे. आणि तसंही इथे जवळ जे आहे देवीचं देऊळ तेही आमच्याकडे तुळजापूरच्या देवीचं स्थान आहे, साती आसरा देवीचं. लवकर झालंय की उशिरा झालंय ते कळत नाही आहे, पण आता बघू, ज्या भेटतील त्या सुवासिनी माझ्या. शिवाय सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमो देव्यै महादेव्यै शिवाय सतत नमः. नमो देव्यै महादेव्यै शिवाय सतत नमः. नमः प्रकृतिभद्राय नेतां प्रणतास्मताम्.
आता इथे मी पहिल्यांदा कढई तापत ठेवलेली आहे बघा, ही पसरट कढई, आणि याच्यामध्ये मी हे जवळजवळ एक पूर्ण वाटीभर तीळ घेते आहे. तीळ आहेत ते 100 ग्रॅम असतील. तीळ मी एकदम मंद आचेवरती व्यवस्थित सगळीकडून परतून भाजून घेत आहे. अजिबात गॅस मोठा करायचा नाही आहे. व्यवस्थित असे सगळीकडून आपण परतले की चांगले भाजले जातात. आणि शक्यतो अनपॉलिश तीळ जे असतात त्याची जी चव असते ना, अशी खूप खमंग लागते. आता हे तीळ बघा एकदम चांगले भाजून फुललेले आहेत आणि त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. याच गरम कढईमध्ये मी अर्धा वाटीपेक्षा थोडेसे जास्त असे शेंगदाणे भाजून घेते आहे. हे शेंगदाणेसुद्धा मंद आचेवरच भाजायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा इथे खरपूस भाजून झालेले आहेत. गूळ आहे ना तो जवळजवळ 200 ग्रॅम गूळ आहे, तर आपण जवळजवळ 100 ते 120 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत, तर गूळ हा त्याच्यापेक्षा डबल असं प्रमाण हवं. आणि शक्यतो हा गूळ जरा काळा असा चिकट असा असलेला चांगला. याआधी मी पितांबरीचा गूळ पावडर वगैरे वापरलेली आहे, पण ती अतिशय ड्राय असते आणि त्याच्यामुळे ना त्याला जो आणि सारणाला जसा हवा आहे ना तसा चिकटपणा अजिबात येत नाही, तर त्याच्यामुळे हा जो चिकट गूळ आहे तोच जास्त चांगला आहे. 4 वाट्या अशी कणिक घेतलेली आहे चाळून. जवळजवळ 4 चमचे बेसन पीठ घालते आहे. तर हे बेसन पीठ यासाठी की पोळी एकदम खुसखुशीत होते. बेसन पीठ आणि कणिक हे व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे थोडंसं चवीपुरतं मीठ घालते मी. इथे तेलाचं मोहन घालण्यासाठी कडल्यामध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तेल कडकडीत तापलेलं आहे, सगळीकडून असं त्या पिठावरती मी ओतून घेते आहे. तर हे जे पीठ आहे ना आपल्याला जरा घट्टसरच मळून घ्यायचं आहे. तर थोडंसं पहिल्यांदा पाणी मी टाकलेलं आहे आणि जरा घट्ट मळून घ्यायला सुरुवात करते. तर आता इथे मी कणिक चांगली मळून ठेवली आहे आणि रेवाची झाली अर्धवट झोप. है ना बेटा, का आलं? ओ ना बेटा, रडायचं नाही, शाणी आहे ना तू, शाणी ना, बरं वाटणार बाळाला, बरं वाटणार. हा काय झालं? हाताला लागलं, ठीक आहे ठीक आहे, बघते मी. असं नाही बसायचं, पालती मांडी नाही घालायची, शाणी ना तू. मिक्सरच्या भांड्यामध्ये ना शेंगदाणे बारीक करून घेते. तर आता हे चांगलं बारीक झालेलं आहे. तीळ घालते लगेचच. तीळ आणि शेंगदाण्याचं कूट मस्त बारीक झालेलं आहे. हा जो गूळ चिरून ठेवला होता तो घालते.
मी इथे सर्व बारीक केलेले जिन्नस घालून ठेवलेले आहेत कढईमध्ये. याच 4-5 वेलदोडे जे आहेत ते सोलून घेतलेले आहेत. जायफळ तुकडा आहे ना तो घातलेला आहे. थोडीशी चिमूटभर साखर घालून मी हे कांडून घेणार आहे. मिरची आणि जायफळची पूड मी इथे घालते आहे. इथे असं मिक्स करून घ्यायचं आणि या मिश्रणाचा सुद्धा छान एक लाडू होऊ शकतो. मी करून दाखवते. हे बघा, गुळाला ना चांगला चिकटपणा आहे, त्याच्यामुळे हा लाडू अतिशय सुंदर आणि ज्यांना खरं तर कडक लाडू खाऊ शकत नाहीत किंवा आवडत नाही त्यांच्यासाठी हा लाडू खूप छान आहे. मी एक देऊन बघते रेवाला, बघू काय म्हणते. घे बेटा लाडू खा,
नाही.
खा ना थोडासा.
नाही.
शीतल आंटीला बोलू बोलू का? बघा शीतल आंटीची भीती बघा किती आहे. कसं आहे सांग, सांडू नको हा.
मम्मी कोणतरी आले बाहेर.
हा मी बघते कसं आहे सांग लाडू, पहिले सांग मला.
मस्त आहे.
मस्त आहे ना, मग कशाला नाही खायचा? आणि खाली पाडू नको, पूर्ण खा, नीट तोंडात घाल, पूर्ण पूर्ण घाल. हा छान छान, मी बघते कोण आले. हा, गुळाची पोळी लाटताना सर्वात आधी मी उंडा घेतलेला आहे कणकेचा आणि अशी छान पाळी करून घेते आहे त्याची. आपल्याला जितका मोठा उंडा पाहिजे असेल तेवढा घेऊ शकतो. आणि त्यानंतर याच्यामध्ये हे जे सारण आहे ते भरायचं. आता हा एक मोठा चमचा आहे त्याच्यामुळे भरपूर झालेला आहे सारण. आणि हे असं थोडंसं छानपैकी दाबून घ्यायचं. आणि असं मोदकासारखं साधारणपणे गोल फिरवून जी काही कणिक उरलेली आहे बाहेर काढायची. असं बघा छान हा उंडा कुठूनही सारण बाहेर आलेलं नाहीये. आणि हा हातामध्येच आपण आहे ना थोडासा असा दाबून घ्यायचा, म्हणजे सगळीकडे सारण आपोआप पसरतं. तर ही पोळी जी आहे ना ती आपल्याला एकदम हलका हळूहळू दाब देऊन लाटायची आहे, जेणेकरून सारण बाहेर येऊ नये. आणि एकदम व्यवस्थित कडाकडा ज्या आहेत ना, कडाकडा ज्या आहेत ना त्याच्या लाटून घ्यायचं. तुम्ही बघू शकता सारण अगदी सगळीकडे व्यवस्थित पसरलेलं आहे, व्यवस्थित गोल होते पोळी.
तर जितकी आपल्याला पातळ हवी आहे तेवढी ही पातळ आपण करू शकतो पोळी. ही पोळी भाजायला जास्त वेळ लागत नाही. थोडंसं बाजूने तेल सोडायचं, म्हणजे तव्याला चिटकू नये. जर नॉनस्टिक तवा यूज करत असाल तर तेल नाही वापरलं तरी चालू शकतं. कोणताही पदार्थ आपण करतो ना जो नैवेद्यासाठी आपल्याला ठेवायचा आहे, तर आहे ना नामस्मरण मनामध्ये सतत राहिलं पाहिजे. म्हणजे माझी आजी म्हणायची सारखं एक आपलं रामाचं नाव घ्या, दत्तगुरूंचं नाव. पोळी एकदम मस्त फुगली होती बघा, आता इथूनही फुगते. तर रामाचं नाव घ्या, दत्तगुरूचं नाव घ्या, किंवा तुमचं जे कोणी आराध्य दैवत आहे, कुलदैवत आहे, इष्टदैवत आहे, त्यांचंही नाव घेतलं तरी चालेल. आणि खरंच बघा सुरेख होतात त्याच्यामुळे, कारण काय परमेश्वराचं नामस्मरण जितकं आपण करू तेवढं कमी आहे. आणि खरं तर ह्या गुळाचा गोडवा जो आहे तो तर आहेच, पण परमेश्वराचं जे आपण नामस्मरण करतो त्याचा जो भक्तिरसाचा जो गोडवा आहे ना तो अशा पदार्थांमध्ये लगेच उतरतो. याचप्रमाणे मी पोळ्या करून घेते आहे. जर कोणी नवीन शिकणारं असेल तर त्यांनी आधी पोळी अशी ही लाटून त्याच्यावर थोडंसं सारण पेरून मग दुसरी पोळी लाटून तशी चिटकवू शकता. तसंही पद्धत चांगली आहे, पण शक्यतो असं जर केलं तर जो द्राविडी प्राणायाम आहे तो वाचतो आणि वेळ वाचतो मुख्यतः. जास्त सोपं पडतं मला तरी. काही लोक ह्या गुळाचा पाक करतात आणि मग त्याच्यामध्ये असे छोटे छोटे गोळे लाडवासारखे करून मग पोळी करतात. तर जी पण पद्धत जिकडची आहे सोपी, ज्या भागातली, ती आपण करू शकतो. हे बघा असं छान आता ही पोळी त्या पोळीपेक्षा मोठी झाली थोडी, असं भरून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा तसंच सगळीकडे व्यवस्थित पसरेल असं हातावरच घ्यायचं आहे. बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. आता सगळीकडे हरिनाम सप्ताह बहुतेक चालू आहे.
तर इथे आमच्या इथे सुद्धा छान आवाज ऐकायला येतो काकडा आरतीचा म्हणा, किंवा इथे संध्याकाळी भजन होतं. भजनाचा पण मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो नसेल बघितला तर तुम्ही नक्की बघा. हा, ही सुद्धा पोळी छान फुगते.
मम्मी मला देगाला आहे.
हा, तर आमचा नैवेद्य तयार झाला आहे. गरमागरम तिळगुळाची पोळी आणि गरम तूप.
मला ना गरम तूप.
काय झालं बेटा? मच्छर आहे. हा ठीक आहे, ठीक आहे. दूध पी, दूध पी, गुड गर्ल आहे तू. हा चल
बेटा.
चला पटकन. हा मंडळकर.
मम्मी मला खोकला येतोय.
खोकला येतो ना, मी औषध देते हा तुला अजून.
ठीक आहे.
हे घे.
पप्पा, लहान मुलांनी नाकावर नाही घालायचा.
हा, असं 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 कर. नाही नाही, हे ताटाचं तोंड देवाकडे. हे केळीचं पान आहे ना, तसं नाही. हे तोंड नाही, हे तोंड आहे. ही साईड हे आपल्याकडे झालं.
ही
हां, ही साईड देवाकडे.
अच्छा.
हां.
असं आहे का?
हां, आता रात्र आली ना, म्हणून आपण तुळशीला हात नाही लावत. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी.
हातात घे ना.
हातात घे, हातात घे पाणी असं व्यवस्थित. हा, उंजळीमध्ये. हा, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी.
बस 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 बस.
हे
हे देवा, आपले नैवेद्य स्वीकार करा.
चल चला, आधी जेवून घ्या तुम्ही, पटकन सांगा मला टेस्ट.
मम्मी, आज मी दूध पिला नाही, सर्दी खोकला झाला नाही.
तूप घेतलं का वाढून? हो हो, दूध हळद पिला. तू बस इथे बेटा, तू आराम कर. हा, शाणी आहे रे वा.
आणि मम्मी, मम्मी, तुम्ही तर लाटू नाही घातले.
कशाला आहे?
आणि तुम्ही तर लाटू घातला नाहीये.
खुशखुशीत केलं मम्मी.
अच्छा, थोडंसं तूप घ्या ना अजून.
तिथं
ठीक आहे. ही तुपासोबत खायची बेटा पोळी, दुधासोबत नाही. चला.
तुम्हा सर्वांना sankranti च्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या मम्मीने एकदम खुशखुशीत गूळ तिळाची पोळी केली आहे. तिळाची पोळी खायला या.
अरे वा, छान.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
माझ्या Mummy.
मनापूर्वक धन्यवाद. Bye bye.